ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. आमदार गोपीचंद पडळकर यांनी मुख्यमंत्री फडणवीसांकडे केली थेट मोठी मागणी. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे श्री संत बाळूमामा देवस्थान, आदमापूर, जिल्हा कोल्हापूर या देवस्थानच्या व्यवस्थापनासाठी स्वतंत्र कायदा करण्याची मागणी केलेली आहे. या संदर्भात दिलेल्या निवेदनात आमदार गोपीचंद पडळकर यांनी म्हटलं आहे, दरवर्षी भारताच्या विविध भागातून तसेच परदेशातून हजारो भाविक आदमापूर येथे दर्शनासाठी, सेवा पूजेकरता आणि आपली निष्ठा व्यक्त करण्यासाठी येत असतात. त्यांच्या भक्तिभावाने दिलेली देणगी ही फक्त देवस्थानाच्या आध्यात्मिक आणि सामाजिक विकासासाठी वापरली जावी अशी सार्वत्रिक अपेक्षा आहे. सध्या कार्यरत असलेल्या व्यवस्थापन यंत्रणेमुळे काही गोष्टींमध्ये पारदर्शकतेचा अभाव जाणवतो. अनेक भक्तांकडून सुविधांबाबत तसेच नियोजनाबाबत प्रश्न उपस्थित होत आहेत. देवस्थानच्या मिळकतीचा अधिक प्रभावी आणि भक्त हित साधणारा उपयोग व्हावा यासाठी व्यवस्थापन प्रक्रियेत सुस्पष्ट नियमावली आणि उत्तरदायित्व आवश्यक आहे. या पार्श्वभूमीवर आपले लक्ष वेधावेसे वाटते की जसे करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी मंदिरासाठी स्वतंत्र कायदा तयार करण्यात आला आहे, त्याच धर्तीवर श्री संत बाळूमामा देवस्थान आदमापूरसाठी देखील स्वतंत्र कायदा तयार करण्यात यावा अशी मागणी आमदार गोपीचंद पडळकर यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.